श्री स्वामी समर्थ मित्रांनो. सो मित्रांनो, आज आपण चाललो आहे अक्कलकोटला आणि त्याचबरोबर गाणगापूर. हे आपण दोन्ही डेस्टिनेशन एकाच दिवशी कंप्लीट करणार आहे. तुमची विकेंडची पिकनिक कशी करायची, कसं प्लॅन करायचं, ह्याचं एक मी तुमच्यासाठी प्लॅन घेऊन येत आहे. सो तुम्हाला जातानाचा खर्च आणि त्याचबरोबर तिकडे कसं तुम्ही स्टे करू शकता, काय करू शकता, ह्याच्याबद्दल पूर्ण तुम्हाला इन्फॉर्मेशन देणार आहे. सो हे आपल्या ॲक्च्युली बघायला गेलं ना तर आपल्या स्वामी समर्थांच्या मठामध्ये जाण्यासाठी आपण खूप दिवसापासून प्लॅन करत होतो आणि हा प्लॅन अचानकपणे झाला आणि अचानकपणे झाल्यामुळे <laughs> सगळी गडबड झाली. बट ॲक्च्युअली प्लॅन झाला आणि फिक्स झाला, कारण की खूप दिवसापासून कॅन्सल होत होता. सो आपण सॅटर्डेला जाऊन संडेला तिथे पोचणार आहे आणि संडेला देवदर्शन घेऊन परत आपण मंडेला रिटर्न येणार आहे. असा आपला प्लॅन असणार आहे. त्या प्लॅनमध्ये विकेंड प्लॅन कसा करायचा हे तुम्हाला सांगेल, कुठची ट्रेन लागते, आपण तिकडे जाऊन काय आपल्याला गाडी आणि काय आपल्याला खर्च होणार आहे, तो सगळा मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. सो आता स्वामी समर्थ बोलून आपण आपली जर्नी चालू करूया. स्टार्ट.
चला, जय देव जय देव.
हां मग मित्रांनो, आपण चेन्नई एग्मोर ट्रेन पकडून आलेलो आणि तिकडनं ट्रेन होती ती 10:45ची होती आणि आपल्याला इथे ऑलमोस्ट तिने 8 वाजेपर्यंत सोडलं आहे. सो आता आपण इकडे भक्ती निवास बघणार आहे फ्रेश होण्यासाठी आणि इकडनं फ्रेश झालं की मग आपण दर्शनाला जाणार आहे. सो अक्कलकोट स्टेशनवरनं बाहेर आलो की आपल्याला शेअरिंग रिक्षा भेटते. शेअरिंग रिक्षाची प्राईज आहे भक्त निवासपर्यंत 50, मंदिरापर्यंत 40 आणि स्टँडपर्यंत 30 रुपये. सो असे इकडचे चार्जेस आहेत. सो आपण भक्त निवासला जाणार आहे, सो त्यामुळे आपल्याला 50 रुपये शेअरिंग चार्जेस लागेल. 12 किलोमीटर आहे इथे.
सो मित्रांनो, आता आपण इथे भक्त निवासमध्ये आलेलो आहे आणि भक्त निवासमध्ये आल्यावरती ना तुम्हाला इथे फ्रेश होण्यासाठी तुम्हाला एक तासासाठी रूम घ्यायची या तुम्हाला पूर्ण दिवसासाठी रूम घ्यायची आहे, चार्जेस सेम असतात. सो त्याच्यामुळे आपल्याला इथे आपल्याला किती आपण 4 रूम घेतलेले आहे. सो 4 रूमचे जर तुम्ही 4 बेडचे घेतले रूम तर इथे तुम्हाला अराऊंड 600-700पर्यंतचा रेट भेटतो आणि डिपेंड ऑन त्यांचे रेट्स कसे जर थोडेफार वरती खालती होतात. सो सॅटर्डे संडेला आला तर तुम्हाला रेट्स जास्तच भेटणार. सो अजून आपण काही पुढे इन्फॉर्मेशन भेटते का आपण बघूया. इथे लिहिलेलं आहे 4 रूमसाठी 700 रुपये आणि 11 बेडसाठी 1500 रुपये. सो असे इकडचे रेट आहे. आता आपण पुढे जाऊया आणि ACचा रेट बघूया. मग मित्रांनो, आपण जे इथे जे या साईडला आपण घेतले ना रूम, तिथे फक्त नॉन AC असतात आणि इथे तुम्हाला AC room भेटतात. हे भक्त निवास पुढे आहे. सो इथे तुम्हाला AC room भेटतात आणि इथे तुम्हाला अराऊंड 2000पर्यंत तुम्हाला 4 जणांसाठी होऊन जातं. 2 बेड भेटतात आणि नॉन AC इथे 1500 रुपये 4 बेडसाठी. सो तुम्हाला तुमच्या हिशोबाने जसं रूम पाहिजे असेल तसं तुम्ही घेऊ शकता. इथे रूम थोडेफार क्लिनिंग असणार, तिथे रूम एवढे ठीकठाक आहेत. सो 700 रुपयामध्ये तुम्हाला त्या हिशोबानेच रूम भेटतात आणि 1500मध्ये तुम्हाला त्या हिशोबाने रूम भेटतात. सो मित्रांनो, आतमध्ये आल्यावरती आता आपण लाईनीतून पुढे चाललो आहे आणि दर्शन घेण्यासाठी लाईन आहे आणि तुम्हाला बाहेरच सगळं चप्पलसाठी आणि भेटतं. आणि तुम्ही आता आतमध्ये जायला अशी ही लाईन आहे. सो आता ही लाईन क्रॉस करून पुढे, आणि पुढे कदाचित कॅमेरा अलाव नाही करणार. सो नंतर गाभाऱ्यात गेल्यावरती तुम्हाला व्हिडिओवरती आपण भेटू.
ओ भाई साहब, ऐसे बीच में नहीं घुसने का भाई साहब, ऐसा बीच में नहीं घुसने का.
बीच में नहीं घुसना, एक्चुअली हमारा फैमिली इधर, तुमको क्या है, तुम उधर है.
ओ फॅमिली उधर है, उधर.
खाली उतर तू. बघ हसतो काय?
ये मेन मंदिर है, ठीक है.
पेटकर भरलेले पुस्तक आठवण द्या.
नाही नाही, प्रसाद घे लवकर, प्रसाद घे. हे घे, घे लवकर घे बाबा, लाव लवकर.
दक्षिणा ठेवा पावली. आता त्या मंदिरामध्ये दर्शन घेतल्यावरती आता आपण चोळप्पा महाराजांच्या मठामध्ये जाणार आहे, जिथे स्वामींची समाधी आहे.
ते मंदिरापासून कमीत कमी 10 मिनिटाच्या डिस्टन्सवरती आहे. सो आता तिकडे आम्ही चालत चाललो आहे. येताना आम्ही रिक्षा करू. आता सध्या तरी आम्हाला काय भेटलं नाही, सो त्यामुळे आता चालत चाललो आहे. येताना आम्ही रिक्षाने येऊ कदाचित, कारण की ते गरमी खूप आहे. सकाळची थंडी खूप होती आणि आता गरमी खूप आहे.
तर हे चोळप्पा महाराजांचे मठ आहे. या मठाबद्दल खूप भाविकांना माहिती नाही. 50% भाविक तर वटवृक्षाच्या मंदिराकडून परत जातात. पण हे मंदिर स्वामींचं समाधी असलेलं मंदिर आहे. या मंदिरामध्ये तुम्हाला शांतपणे दर्शन घेता येते. तर या मंदिरामध्ये स्वामींचा सहवास आहे. चोळप्पांचे निवासस्थान व नंतरचे समाधीस्थान हे बुधवार पेठेत आहे. हा जुने खाणी वाडा सध्या नूतनीकरण चालू आहे. स्वामींच्या काळापासून या वास्तूला महत्त्व आहे. प्रदक्षिणा करून नमस्कार करताना स्वामींच्या प्रत्यक्ष अस्तित्वाचा भास होतो हे मात्र नक्की. या मंदिरात प्रवेश करताच पावित्र्य जाणवू लागते. जवळ स्वामींचे पुनर्जीवित केलेले विहीर, स्वयंभू गणपती, स्वामींची दंड पादुका या प्रासादिक वस्तू येथे दर्शनास उपलब्ध आहेत. दररोज सकाळी येथे पूजा, अभिषेक, लघुरुद्र, महापूजा इत्यादी धार्मिक विधी भक्त अत्यंत श्रद्धेने करतात. स्वामींच्याच काळात स्वामींनी माळ, चरणपादुका, वंदट देऊन त्या स्वतंत्र मठ काढण्यास सांगितले.
मग मित्रांनो, अशा प्रकारे आपलं अक्कलकोट इथे दर्शन झालेले आहे आणि आपण थोडा इथे रूममध्ये रेस्ट केला आणि आता गाणगापूरला जायला निघालो आहे, कारण की आपली 8ची ट्रेन आहे. सो त्याच्या पहिले आपल्या गाणगापूरला दर्शन घ्यायचं आहे आणि त्यानंतर ट्रेन पण पकडायची आहे. सो हे आपण दोन गाड्या केल्या आहेत आणि दोन्ही गाड्यांचे मिळून आपल्या गाणगापूरला दर्शन करून स्टेशनला सोडायचे 5,500 रुपये बोलले. सो आम्ही टोटली काहीतरी 20 जण आहे. सो त्याच्यामुळे ही अशा गाड्या केल्या आणि गाडी करून आता आपण गाणगापूरला येणार आहे, दर्शन करणार आहे. नमस्कार मित्रांनो, आपण आता गाणगापूरला पोचलेलो आहे आणि आता वाजले आहेत ऑलमोस्ट 5, 5:15. सो इकडनं आपण आता मंदिरात जाणार आहे आणि तिकडनं पुढे जर टाईम भेटला तर संगम जाणार आहे. सो let's see, आता मंदिरापर्यंत आपण पोचलो आहे आणि
मी आधी फोन करू का त्याला, त्याच्याशी बोलू?
मंदिरापर्यंत पोचलो आहे.
ह्याच्या मंदिराचं एंट्रन्स आहे आणि नैवेद्य झोपलाय. हो, आतमध्ये तर तुम्हाला अशी सगळी दुकान आहे. सो ते मंदिराकडे आपण पोचलो. सो हे पण एक दत्ताचं मंदिर आहे. इथे आरती चालू झाली आहे की इथे ज्यांच्या अंगामध्ये काही भूत प्रेत असेल तर ती लोक ह्याच्यावरती चढतात. स्वच्छता हो जहा दत्त गुरु निवासे वहा. हे संगम भीमा अमरजा संगम स्थानात दर्शन घेतल्यावर त्रिगुण पादुका त्रिमूर्ती दर्शन हे दत्त कर्मस्थान आहे. विश्वेश्वर मंदिर हे मारुती स्थान आहे. हे तिन्ही देवांचे दर्शन घेतल्यावर गाणगापूर यात्रा पूर्ण होते. सो तुम्हाला बेसिकली या तिन्ही जागी दर्शन घ्यायचं आहे. सो तुमची इकडची गाणगापूरची यात्रा कंप्लीट होते. मला पण हे माहिती नव्हतं, सो आता वाचल्यावर ते कळालं. श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज हे दत्तांचे दुसरे अवतार आहे आणि त्यामुळे हे दत्ताचं मंदिर आहे. आणि गाणगापूरची ॲक्च्युली बघायला गेलं तर खूप काही याच्यामध्ये कथा आहेत. मग मित्रांनो, आपण गाणगापूरचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर आपण डायरेक्ट मुंबईला जायला निघालो, कारण की आपल्याला लेट होत होता. सो त्यासाठी आपण तिथे संगमला गेलो नाही आणि शनी मंदिर पण नाही केलं आहे, कारण की लेट झालेला. सो कारण की तिकडनं परत स्टेशनला यायचा रस्ता लांब होता, 22 किलोमीटर आहे. सो त्यामुळे डायरेक्ट आलो. तुम्हाला इथपर्यंतची जर व्हिडिओ आवडली असेल त्या व्हिडिओला नक्की लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन दाबा, जेणेकरून अशाच चांगल्या व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येत राहील. श्री स्वामी समर्थ.